गंभीर आजारांवरील उपचारांसाठी पूर्णपणे निशुल्क गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधेचा लाभ मिळवण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना शासनाने सुरू केली आहे. या योजनेची माहिती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवावी यासाठी नारायणी अमोल केदारी यांनी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 13 मधील काजूवाडी, ठाकूरवाडी आणि आदिवासीवाडी परिसरातील 400 महिलांचं मोफत रजिस्ट्रेशन केले आहे. सुधाकर घारे फाउंडेशन आणि नारायणी अमोल केदारी यांच्या संयुक्त विद्यमाने खोपोली नगरपालिका प्रभाग क्रमांक 13 मधील काजूवाडीमधील नागरिकांसाठी महात्मा फुले जनआरोग्य योजनेचं रजिस्ट्रेशन समाज मंदिराच्या सभागृहात करण्यात आले. दैनंदिन जीवनात लोकांना अनेक विशिष्ट आजारांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे राज्य सरकार आणि केंद्र सरकारने महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू केली आहे. ती योजना लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठीचा प्रयत्न वरची खोपोलीसह अनेक ठिकाणी रजिस्ट्रेशन करून करण्यात आला. काजूवाडीतही महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे रजिस्ट्रेशन करण्याची मागणी स्थानिकांनी केल्यामुळे सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून येथे शिबिर आयोजित करण्यात आले होते. नागरिकांनी तसेच महिलांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला असून रजिस्ट्रेशन केलेल्या नागरिकांना घरपोच कार्ड पोहोचवणार असल्याचे नारायणी केदारी यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
संकल्पना सुचली म्हणजे ही गेल्या 4 महिन्यापासून ही योजना आपल्याकडे राबवत आहेत सगळ्या ठिकठिकाणी. बट आपले वॉर्ड चेंज झाल्यामुळे माझ्याकडे इथे बरंचसं काम झालं नव्हतं. त्याच्यामुळे आता आपला वॉर्ड इकडे पडला आहे, काजूवाडी ही साईड. आपण पहिले वरची खोपोली ही साईड करत होतो. आता आपला काजूवाडी सायमाळ ही साईड पडल्यामुळे आपण इथे कधी आलो नव्हतो. पण आता आपण गेल्या महिन्यापासून फिरतोय, तेव्हा जेव्हा आपण इथे विचारपूस केली तेव्हा कळलं की ही म्हणजे नाव नोंदणी महात्मा ज्योतिबा फुले ही योजना इथे झाली नव्हती. तर आपण आपल्या ज्या महिला आहेत त्यांना विचारून त्यांचा जो प्रतिसाद आहे तो खूप चांगला मिळाला मला. त्याच्यामुळे आपण ही इथे योजना राबवली. तर खूप चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद पण मिळत आहे मला. Thank you. भविष्यात अजून आपल्याला जर राष्ट्रवादी पक्षाकडून जर अशा नवनवीन योजना राबवल्या गेल्या तर आपण नक्कीच पूर्णपणे आपल्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा आपण हे प्रयत्न करू. Thank you.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी कार्यक्रमस्थळी भेट देऊन नारायणी अमोल केदारी यांच्या उपक्रमाचे कौतुक केले.
महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य नावनोंदणी शिबिर या ठिकाणी आमचे अमोल केदारी आणि नारायणी केदारी यांच्या माध्यमातून सुधाभाऊ फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी नावनोंदणी सुरू केलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आपण पाहताय आणि आमच्या काजूवाडीचा परिसर असेल, वाडी असेल, या सर्वच भागातील या ठिकाणी आमच्या नागरिकांनी लाभ घेतलेला आहे. परंतु हे शिबिर या ठिकाणी थांबणार नसून अनेक दिवस म्हणजे म्हणजे कार्यालयात देखील हे सुरू राहणार आहे. परंतु प्रत्यक्षात आपल्या या भागात येऊन खऱ्या अर्थाने नारायणी आमचे केदारी आणि अमोल केदारी यांनी चांगला स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला. मनापासून मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.
शहर उपाध्यक्ष सचिन पवार, सुफियान शेख, निखिल पोळ, माधवी पाटील याप्रसंगी उपस्थित होते. Bureau report, News 46, Raigad, Khopoli. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.